येड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. येड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं.
होय हो. अहो इकडे बघा की माझ्याकडे.
अहो तुमच्याकडेच बघतोय नेहमी आम्ही. हा? काय विषय, आज लयच नटलाय तुम्ही, साडी पिढी हा चेहरा पिरा लयच भारी दिसायला लागला आज तुमचा. काय विशेष आहे काय की बहुतेक? हा लय सुंदर दिसायला लागला तुम्ही.
हम्म ह्याला काय नटणं म्हणतात काय? बघा त्या सरपंच बाईकडे किती सोनं साड्या आहेत. मला पण पाहिजे संक्रांतीला सोनं आणि साड्या.
अहो काय तुम्ही त्या सरपंच बाईचं कौतुक सांगताय? अहो तुम्हाला आहे ना आपलं ऊसाचं बिल आलं का ना, काय पाहिजे ते घेऊ, काय साड्या काय आणि सोनं. अहो सोन्यानं अख्खं मोडून टाकू तुम्हाला आम्ही. हा तुम्ही काय एवढी काळजी करता?
हम्म तुम्हाला इकडे जायला तिकडे जायला असतात पैसे, आणि मी एक साडी आणि सोनं मागितलं की लगेच उसाचं बिल सांगते.
अहो अहो तुम्ही इकडलं तिकडलं कशाला काय बसलाय बरं तुम्ही? हा अहो तुम्हाला काय कमी पडू दिलंय का मी आजपर्यंत? हा आणि इथनं पुढं सुद्धा तुम्हाला काय कमी पडू देत नाही. तुम्ही तसलं काय बाकीत बोलू नका, कळलं का? तुम्हाला काय पाहिजे? साडी सोनं, अहो घेऊन टाकू आपण. हा
तुम्ही काय आणत नसता, नका आणू. मी माझ्या भावाला सांगते, ती येते घेऊन.
अहो त्याचा काय संबंध? अहो, तुम्हाला काय वेळ पीड लागले का? हा अहो ती का आणून देईल तुम्हाला?
का नाही देणार? वाटण्या चालू आहे तिकडं. माझा हिस्सा आहे, माझ्या हिस्साशिवाय काहीच होत नाही. नका देऊ तुम्ही.
मारी कम्प्लेट. मी तू इकडे, तुला मी काय सांगितलं होतं? नंबर आण. काय सांगितलं होतं?
नंबर.
आणला का तू नंबर?
अहो अहो काय झालं, का मारताय त्याला तुम्ही?
नंबर आण म्हणलं होतं.
अहो त्यांनी शाळेत पहिला नंबर आणला ना, अजून कसला नंबर मागताय तुम्ही?
मॅडमचा नंबर मागितला होता.
मॅडमचा नंबर मला कशाला लागतोय?
अहो कसं आहे माहितीये का, कम्प्लेट तोंडाकडे बघून वाटत नाही का आपण तसलं काय करल? ते कसं आहे माहितीये का, ऑनलाईन फी भरायची असते व. काय करायचं असते? ऑनलाईन फी भरायची असती.
सतीश, झालं का तुझं कांदा बिंदा भिजून भरणा भिजून झाला का तुझं?
झालंय का? अरे दादा, मग तुला मी ती तीच सांगतोय, किती दिवस झालं आपल्या विहिरीला पाणी नाही, गाळ काढावं लागतंय त्याचा.
काय सांगतो?
तू पैसे बी द्यायला तयार नाही. निम पैसे दे, निम मी भरतो, गाळ काढू, दोघाला बी पाणी पुरल.
हे बघ सतीश, माझ्याकडे पैसे नाहीत. माझ्या वाटणीचा गाळ तसाच राहतो, तू तुझ्या वाटणीचा काढून घे.
अरे तसं कसं आडवं बोलतोय लागा तू, काय कळतच नाही तुझं.
आडू का? एक तर माझं एक एवढा बांध पण कोरलाय का तू?
बांधाचं काय बोलू, कुठं कोरलाय बांधम्या?
हे बघ ना, एक ईद बांध कोरलाय तू.
उग काहीतरी आडवं बोलू नाही तर ह्योक.
हो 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 हो, तुला बघतो, थांब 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 थांब, तुला बघतो.
तो म्हणजे तुझा जीवच घेतो रे, तुला सोडतच नाही आता.
थांब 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 थांब, तू थांब थांब, तुला बघतोच बघतोच बघतोच.
थांब, तुला धाव तू कसं आहे ते. येतो आबासाहेबाला घेऊन, तुला धाव तू कसं आहे ते.
जाऊ चल, बघतो ना मी पण सरपंचाला सरपंचाला माझ्या वाटणी केली, बघतो मी पण. चल चल चल, बघतोच मी.